मध्य रेल्वेच्या नागपूर विभागाने Multai स्थानकावर एक महत्त्वपूर्ण काम पूर्ण केले. भारतीय रेल्वेच्या आधुनिकीकरणाचा भाग म्हणून येथे Electronic Interlocking प्रणाली आणि तिसऱ्या रेल्वे मार्गाचे यशस्वीरित्या काम पूर्ण झाले. हे काम 24 ऑगस्ट 2025 रोजी पूर्ण झाले. यामुळे या व्यस्त मार्गावरील कार्यक्षमता, कार्यपद्धती आणि सुरक्षितता वाढली. आता लांब गाड्यांसाठी अनेक मार्गांवरील क्लिअर स्टँडिंग रूम CSR वाढवले. डाऊन नॉन लूप लाईनची लांबी 702 वरून 965.72 metre, down main लाईनची 713 वरून 1032 मीटर आणि अप मेन लाईनची 774 वरून 1323.59 मीटर झाली. याशिवाय गुड्स शेडची क्षमता अर्ध्या रॅकवरून पूर्ण रॅकपर्यंत वाढवली. हे बदल फक्त लांब गाड्यांसाठीच नाही, तर मालवाहतुकीसाठीही फायदेशीर ठरतील आणि भविष्यातील वाढणाऱ्या वाहतुकीसाठी विभाग तयार होईल. हा भारतीय रेल्वेच्या सुरक्षित आणि कार्यक्षम वाहतुकीच्या ध्येयाचा एक भाग आहे.